जय जिजाऊ. Shabdsangat या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रो, मराठा समाजासाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत आणि त्या अनुषंगाने कालच आमच्या नांदेडमध्ये रात्री पावणे बाराला बैठक झाली आणि यातूनच मराठा समाजाने एक गनिमी कावा हाकलाय. गनिमी कावा तो म्हणजे कोणता? गनिमी कावा म्हणजे लोकसभेला फॉर्म भरायचे. प्रत्येक गावातून एकापेक्षा अधिक लोक लोकसभेचे फॉर्म भरतील असं मराठा समाजामध्ये चर्चा आहे आणि त्या अनुषंगाने टी व्हीवाले बातम्या देत आहेत, पेपरवाले बातम्या देत आहेत आणि बघता बघता याची वार्ता सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे आणि त्या अनुषंगाने लोकांच्या बैठका, लोकांचे ठराव, लोकांचे निर्णय घेणे चालू झालेले आहेत. परवाच माझ्या गावामध्ये दोन उमेदवार समोर आलेले आहेत लोकसभेसाठी. चांगली गोष्ट आहे. कोणाला आमदार व्हावं वाटत नाही, कोणाला खासदार व्हावं वाटत नाही, अभिमानाची गोष्ट आहे. भरावं फॉर्म, कारण अनुभव येतील, कारण त्यांचीच काही मक्तेदारी नाही, प्रत्येकजण फॉर्म भरू शकतो. त्याच माध्यमातून लोकांनी फॉर्म भरायचा विचार केला आहे आणि तो विचार झपाट्याने दूरपर्यंत गेलेला आहे आणि याची धास्ती दिल्लीपर्यंत गेलेली आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांना तर धडकी भरलीच आहे, पण सध्या तरी त्यांना जास्त बोलता येत नाही. पण हीच धडकी दिल्लीपर्यंत नक्कीच पोहोचली आणि त्या अनुषंगाने त्यांच्या हालचाली झाल्या असतील. पण यामधून सांगतो, मला जास्त कळणार नाही, जास्त अनुभव नाही त्या बाबतीचा, पण कमीत कमी चारशे सव्वा चार चारशेच्या जवळपास उमेदवार एका मतदारसंघातून झाले तर खूप सरकारची कोंडी होईल. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील, मशीन पुरणार नाही, व्यवस्था पुरणार नाही, मनुष्यबळ पुरणार नाही, अशा अनेक अडचणी आहेत आणि त्यामुळे निवडणूक आयोगाला निवडणूकच पुढे ढकलण्याचा मार्ग घ्यावा लागेल. कारण आम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा म्हणतो, सरकार करत नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा म्हणतो, दहा टक्के त्याच्या मनाने आरक्षण देऊन टाकले. पण मराठा समाजाला बाजूलाच ठेवून टाकायचं, झुलवत ठेवायचं आणि पुन्हा निवडणुका लावायच्या, पुन्हा आचारसंहिता लावायची, पुन्हा मराठ्याला गपगार करायचं, हे कुठपर्यंत चालणार गेलं असं. त्यासाठी मराठातलं मराठा समाजाच्या घटकांनी पुढं आलं पाहिजे, याच निवडणुकीला फॉर्म भरला पाहिजे आणि त्या फॉर्मच्या माध्यमातून निवडणुकीची तयारी केली पाहिजे आणि एक गनिमी कावा म्हणून जास्तीत जास्त फॉर्म भरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून मराठ्यांचा गनिमी कावा हे काय असते ते दिल्लीला पुन्हा एकदा कळेल आणि लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढेल. कारण होतंय काय, सरकारला वाटलं होतं आम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय, मराठा समाजाने गुलाल उधळावा आणि त्यांचा उदो उदो करावा, पण तसं झालं नाही. कारण आम्हाला ते मान्य नाही. कारण ज्या माणसानं आज कित्येक महिने झाले उपाशी तापाशी राहून आंदोलनाची धुरा चालवली, आंदोलन छेडलं, लोकांच्या हितासाठी प्राणाची बाजू बाजी लावली आणि जे मागणी आम्ही मागतोय त्याला दूर सारून दुसरंच करून बसलेत. त्यामुळे त्यांच्या मनासारखं झालं नाही, लोकांच्या भावना पुन्हा उद्रेक झाल्या आणि संवैधानिक मार्गाने एक गनिमी कावा या नावाचं अस्त्र मराठा समाजाने उचललेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाचं मी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.